बातमी कोकणामधून. मे महिन्यातील पावसानं कोकणातील शेतकरी अडचणीत आलेला आहे. ओल्या मातीमध्ये पेरणी करताना शेतकरी बेहाल झालाय. शेतकऱ्याला आपल्या चिखलमय शेतामध्ये सध्या पेरणी करावी लागतेय आणि या भात शेतीवरती शेतकरी वर्षभर अवलंबून असतो, जगतो. जी सुक्या मातीमध्ये पेरणी करायला लागते ती आता ओल्या मातीमध्ये पेरणी करावी लागते आणि याच चिखलमय शेतामधून शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतलेल्या आहेत आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांनी. पाहूया.
गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतलेली आहे. आपण सध्या कोकणामध्ये आहोत, कोकणातल्या चिपळूण तालुक्यामध्ये आहोत. सध्या ही बोलकी चित्र आहेत. आपण बघतोय बळीराजा आहे तो आपल्या कामामध्ये व्यस्त आहे. दरवर्षी वाट पाहायला लावणारा पाऊस मे महिन्यातच पडल्याने शेतकऱ्यांची गणितं बिघडलेली आहेत. मात्र पेरणीचे रोहिणी नक्षत्र सुरू झाल्याने तालुक्यात ठिकठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणीच्या कामाला सुरुवात केलेली आहे. मे महिन्यात पावसाने हजेरी लावल्याने पावसाळ्याआधीच करावयाची साठवण कामे शिल्लक राहिली होती. त्यातच रोहिणी नक्षत्र सुरू झाल्याने झाले, परंतु शेतजमिनीत पाणी झाल्याने शेती कामे रेंगाळलेली होती. मात्र सध्या तालुक्यात शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. गेले 3 दिवस पावसाने विश्रांती घेतल्याने शेतकऱ्यांची पेरणीची कामे उरकण्यास सुरुवात केलेली आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे सगळ्यांचीच तारंबळ उडाल्याने आता चिखलमय शेतात पेरणी करण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आलेली आहे. आपण सध्या बघतोय शेत भिजलेलं आहे, शेतामध्ये गवतही उठलेलं आहे. जी ओल्या सुक्या शेतामध्ये मातीमध्ये जी पेरणी करायची असते ती शेतकऱ्यांना मिळाली नाही. आपल्यासोबत इथले शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, मे महिन्यातच पाऊस पडलेला आहे?
हो, मे महिन्यातच पाऊस पडलेला आहे, त्यामुळे गवत रुजलेलं आहे. जी पेरणीला धुलवा पाहिजे असते ती मिळाली नाही आहे. त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे पाणीसुद्धा झालेलं आहे आणि गवतसुद्धा वाढलेलं आहे. त्यामुळे मशागतीला बहुत अडथळा येत आहे.
शेतकरी वाट पाहतोय की अजून आठवडाभर जरी पाऊस थांबला तरी ह्या पेरणीला शेतकरीला पेरणी करण्यास एक चांगली वातावरण मिळू शकतं, परंतु आता चिखलात पेरणी करावी लागते. त्यामुळे बळीराजा आहे कोकणातला तो अडचणीत सापडलेला आहे. रवींद्र कोकाटे, Jai Maharashtra, Ratnagiri.
यावर्षी पावसाचा निसर्ग म्हणजे निसर्गानेच नियत सोडलेली आहे माणसासारखी. कारण आत्ता बघा, हा सीझन आहे पेरणीचा आणि मेच्या 8 ते 7 तारखेला काहीतरी पाऊस चालू झालेला आहे आणि तिथपासून शेतीची नास चालू झाला आहे. गवत सगळा रुजला. त्याशिवाय आता पेरणीवरून भात किती येणार, सगळी जमीन ओली झाली, चिखल सगळी जमिनीत पाणी म्हणजे जिकडे तिकडं उपलटी चालू झाली आहेत आणि त्या उपलटीमुळं शेती रुजावं पाहिजे त्या पद्धतीने होणार नाही कोकणपट्टीला.